मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर होताच शिवसेना शिंदे गटाकडून पेढा भरवत योजनेचं स्वागत. याबाबत वृत्त असे की आज दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी संतोषी माता चौकात असलेल्या शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांच्या कार्यालयासमोर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या बजेटमधून सादर करण्यात आली. त्या योजनेचं या ठिकाणी स्वागत करण्यात भव्य जल्लोषात स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी करत सदर या योजनेचं स्वागत करण्यात आले. सदर ही योजना आता एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना मिळणार असून त्यानिमित्ताने या ठिकाणी महिला वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या. तर महिलांनी पेढा भरवत या ठिकाणी जल्लोष साजरा केला. तर सदर योजना ही अडीच लाखाहून रिपीट अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या सर्व महिला घटकातील एकवीस ते साठ वयातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सदर ही योजनेमार्फत लाभार्थींना महिलांना पंधराशे रुपये प्रतिमाह दिले जाणार असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी शिंदे गटाचे मनोजभाऊ मोरे यांच्या कार्यालयाला संपर्क साधावा असे आवाहन देखील या प्रसंगी या ठिकाणी करण्यात आले. तर यावेळेस मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. तर या योजनेसाठी लागणारे कागदपत्र आधार कार्ड, आदिवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत, बँक पासबुक, लाभार्थीचे पासपोर्ट, रेशन कार्ड व योजनेचे अटी शर्तीचे हमीपत्र असे कागदपत्रांची पूर्तता लाभार्थ्याला करावयाची आहे. तर ज्या कोणी लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या महिलांनी शिंदे गटाचे मनोजभाऊ मोरे यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन या जल्लोष प्रसंगी करण्यात आले. यावेळी या प्रसंगी या ठिकाणी शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख मनोजभाऊ मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे व सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो. महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचा भाऊ असलेल्या एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, कर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
आगे बढ़ो. सर्वांनी आतून जाऊन एकनाथ शिंदे साहेबांचं स्वागत करायचं. एक मिनिट, एक मिनिट, सगळे मागे सरका, सगळे मागे सरका, सरका. आता जे काही तुम्हाला मिळणार आहे हे सगळं मिळत असताना हे काय मिळालं पाहिजे. आता तर मिळालंच, पण पुढच्या पाच वर्षात पण मिळालं पाहिजे. म्हणून याच्यासाठी पुढच्या पाच वर्षात देखील महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे साहेबच झाले पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला सगळ्या बहिणींची त्यांच्या हाताला राखी बांधायची आता ही जबाबदारी तुम्हाला सगळ्या बहिणींना घ्यायची. साहेब मुख्यमंत्री झाले तर या योजना सगळ्या कायम चालतील, नाहीतर माझ्या माता भगिनींना जे काही या अडचणी आहेत या तोंड द्यावं लागेल. म्हणून जिथं जिथं तुम्हाला युतीचे उमेदवार उभे दिसतील, म्हणजे धनुष्यबाण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे उमेदवार जिथे जिथे दिसतील, महापालिका असो, ग्रामपंचायत असो की विधानसभा असो, सगळ्या ठिकाणी आता कुठल्याच गोष्टीकडे बघायचं नाही, फक्त धनुष्यबाणचं चिन्ह दिसलंय आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या युतीचं काही एका युतीमध्ये जे पक्ष असतील त्यांचे चिन्ह दिसले की त्याला मतदान करायचं आणि पुन्हा सत्ता एकनाथ शिंदे साहेबांच्या ताब्यात द्यायची, एवढीच विनंती तुम्हाला करतो. पुनश्च तुम्हाला काही मदत करण्यात येईल, त्याच्यामुळे याच्या नंतर कुठल्याच माता भगिनीने घाबरायचं कारण नाहीये, चिंता करायचं कारण नाहीये. आम्हाला अडचण आली तर आमचं कसं होईल हा विचार तुम्हाला करायची गरज नाही. तुमच्या सर्व अडचणींचा विचार करण्यासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आता शपथ घेतलेली आणि तुमच्या सर्व अडचणी ते सोडवणार आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी आपल्या सर्वांना उभं राहायचंय. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.